गायरान जमिनीवर घरकुल बांधून अतिक्रमण कायम करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार: सरपंच भाऊसाहेब सावंत. नेवासा तालुक्यातील चिलेखनवाडी येथे घरकुल लाभधारक व अतिक्रमणधारक यांची सरपंच भाऊसाहेब सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष बैठक घेण्यात आली. यावेळी चिलेखनवाडी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून या बैठकीला मोठा प्रतिसाद दिला. तर यावेळी सरपंच भाऊसाहेब सावंत बोलताना म्हणाले की सध्या चिलेखनवाडी येथे दोनशे घरकुल मंजूर झालेले असून काहींना पंधरा हजार रुपये पहिला हप्ताही मिळाला आहे. परंतु गायरान जमिनीवर घरकुल बांधण्यासाठी पंचायत समिती स्तरावर स्थगिती देण्यात आली आहे. स्थगिती उठविण्यासाठी ग्रामस्थांच्या वतीने पंचायत समिती आवारात धरणे आंदोलनही करण्यात आले होते. गटविकास अधिकारी यांनी गावठाण विस्तार करून परवानगी दिली जाईल असे लेखी आश्वासन दिले होते. परंतु पंधरा दिवस उलटूनही काहीही कार्यवाही झाली नाही अशी माहिती यावेळी सरपंच यांनी दिली. तर यावेळी या बैठकीसाठी प्रमुख पाहुणे म्हणून नेवासा तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष शरदराव अरगडे यांनी हा गायरान अतिक्रमणाचा मुद्दा चिलेखनवाडी गावात नसून संपूर्ण तालुक्याचा आहे. मी सरपंच संघटनेच्या वतीने शब्द देतो की सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, सर्वसामान्यांना स्वतःच्या हक्काचं घर मिळवून देण्यासाठी वेळप्रसंगी जिल्हा अधिकारी यांना घेराव घालून त्यांना जाब विचारू असे आश्वासित केले. तर सामाजिक कार्यकर्ते अरुणराव मिसाळ यांनी कायद्याच्या तरतुदीनुसार शासनाच्या जी आरमध्ये गायरान जमिनीवर झोपडपट्टी घरकुले ज्यांची आहेत त्यांना ती कायम करण्यात यावीत व अनुसूचित जाती जमातीसाठी ही जागा कायम करण्यात यावी व या जमिनीवर ग्रामपंचायत चिलेखनवाडी नाव असताना देखील गटविकास अधिकारी यांनी घरकुल बांधण्यास स्थगिती का दिली असा सवाल यावेळी उपस्थित केला. येत्या शासनाच्या जी आरची प्रत व लाभार्थ्यांची कागदपत्रे सादर करून निवेदन देऊन हा प्रश्न सोडवणार अशी ग्वाही देखील दिली. यावेळी उपसरपंच नाथा गुंजाळ, रमेश सावंत, बाळासाहेब दळवी, सूर्यकांत पाडळे, सुशील कांबळे, सूरनदास कांबळे, अन्सार शेख, शब्बीर इनामदार, सुहास गायकवाड, सुमंत कांबळे, शेषराव भातंबरे, दीपक नरवणे, रवी कांबळे, शेषराव भातंबरे, कैलास गायकवाड, विशाल थोरात, सुनील काळे, अमोल वासेकर, रावसाहेब सावंत, लक्ष्मण वाघमोडे, छबुराव कांबळे, नवनाथ सावंत, दत्तात्रय बनसोडे, संजय गुंजाळ, अक्षय कानडे, नवनाथ गुंजाळ, प्रेस संपादक पत्रकार संघाचे नेवासा तालुका अध्यक्ष युनुस पठाण आदी चिलेखनवाडी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नेवासा तालुका प्रतिनिधी युनुस पठाण.
नेवासा तालुक्यामध्ये जेवढे काही गायरान आहेत, प्रत्येक ग्रामपंचायतच्या अंडर गायरान आहे आणि प्रत्येक गायरानामध्ये यापूर्वी घरकुलसारखे शासकीय निधी लोकांना दिलेले आहेत. तिथं पाणी, वीज हे सगळ्या गोष्टी, रस्ते शासनाच्या खर्चातून झालेले आहेत.
आणि आता अचानकच अ, अतिक्रमण काढण्याच्या याच्या नोटिसा येत आहेत. याच्या संबंधाने याच्यापूर्वी काही जी आर आहेत की त्या अ, ठिकाणी अतिक्रमण नियमित झाले पाहिजे आणि अ, प्रस्ताव पाठवले गेले नाहीत म्हणून अतिक्रमण नियमित करण्याचे राहिलेले आहेत. त्याच्या संबंधाने आम्ही अ, जिल्हाधिकारी आणि शिवसाहेब यांची तर अ, भेट घेणारच आहोत, परंतु या नेवासा तालुक्यातून सर्व सरपंच संघटनेच्या वतीनं अ, एक जन आंदोलन उभं करणार आहोत. तसंच या संबंधाने कायदेशीर लढाईसुद्धा करणार आहोत आणि हे अतिक्रमण अ, नियमितच झाले पाहिजेत याच्यासाठी सरपंच संघटनेचा शंभर टक्के प्रयत्न राहणार आहे.
मी भाऊसाहेब सावंत, सरपंच, ग्रामपंचायत चिलेखनवाडी. आमच्या चिलेखनवाडी गावाला दोनशे घरकुलं मंजूर झालेले आहेत. पंधरा हजार रुपयाचा पहिला हप्ताही अनेक लाभार्थींच्या खात्यावर जमा झालेला आहे. परंतु सध्या गायरान जमिनीचं कारण देऊन पंचायत समिती स्तरावरून त्या घरकुल बांधण्यासाठी स्थगिती दिलेली आहे आणि ही स्थगिती उठली पाहिजे आणि या लाभार्थींना घरं बांधण्यासाठी परवानगी दिली पाहिजे. याच्यासाठी आम्ही सहा मार्च रोजी पंचायत समितीसमोर धरणे आंदोलन देखील केलेलं होतं. त्याला आज पंधरा दिवस झालेले आहेत. बी डी ओ साहेबांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं होतं, परंतु त्याची अंमलबजावणी आतापर्यंत झालेली नाही. म्हणून या ठिकाणी चिलेखनवाडी गावामध्ये सर्व लाभार्थ्यांची बैठक बोलवण्यात आलेली होती. या बैठकीसाठी सामाजिक कार्यकर्ते अरुण मिसाळ, त्याचप्रमाणे सौंदाळा गावचे सरपंच शरदराव आरगडे हे या ठिकाणी उपस्थित होते. आणि या बैठकीमध्ये असं ठरलेलं आहे की जे काही वेळोवेळी शासनाने जी आर काढलेले आहेत की ज्या गायरानावरती अनेक दिवसापासून रहिवास आहे, लोक राहतात, त्या झोपडपट्टीचा भुईभार आकारून ते नियमानुकूल करावेत अशा प्रकारचे सर्क्युलर शासनाने वेळोवेळी काढलेले आहेत. ते सर्व जी आर घेऊन या ठिकाणी आम्ही शिवसाहेब अहमदनगर यांना भेटणार आहोत, त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी साहेब यांनाही भेटणार आहोत आणि या लाभार्थींना न्याय मिळवून देणार आहोत अशा प्रकारचं या ठिकाणी बैठकीमध्ये ठरलेलं आहे. आणि याच्यासाठी तालुकाभर मोठं आंदोलन नेवासा तालुका सरपंच संघटनेच्या वतीने हाती घेण्यात येईल असं या बैठकीमध्ये सरपंच संघटनेचे अध्यक्ष शरदराव आरगडे यांनी सांगितलेलं आहे.